निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो ताई.
हा बोला ताई.
हां, साताऱ्यावरून बोलत आहे.
हा बोला.
हां, आमच्या जाऊबाईंना अनुभव सांगायचा होता.
हा सांगा ना ताई.
हां, येत ताई येत आहेत एक मिनटं, तोपर्यंत मी बोलते.
हा हा तुम्हाला काय आला अनुभव?
मला अनुभव म्हणजे आमचे ते पुतणी आहे ना, पुतणीचं डिलिव्हरीच्या वेळेला म्हणजे डि कळा यायला लागल्या होत्या घरातच.
हा हा. हा.
मग तिला दवाखान्यात नेलं, मग खाजगीमध्ये नोंदणी केली होती.
अच्छा अच्छा. हा. हा. हा हा हा.
तर ते डॉक्टर म्हणले आता माझ्याकडे नको, तुम्ही दुसरीकडे दाखवा.
हम्म हम्म. अच्छा हा.
मग आता एवढ्या म अडीच रात्रीचे अडीच तीन वाजलेले त्यावेळेला.
बरोबर.
तर गेले ना खाजगीमध्ये अचानक, मग सरकारीमध्ये नेलं सिव्हिलला, तिथे घेत नव्हते ते, कारण पहिल्यांदाच नेलेलं ना तिथं.
हा हा. अरे बापरे! हं. हो हो हो.
मग तिथे घेतलं कसं तरी, तरी बाजूलाच ठेवलं, तिला ब्लडिंग हे ते चालू होतं, तरी त्यांनी काही लक्ष दिलंच नाही.
अरे बापरे! हा हा हा.
मग तिचे मिस्टर व म्हणले की अहो तिचा त्रास बघा, मग तुम्ही हे करा ना.
हम्म.
तर मग कसं तरी त्यांनी केलं, मग ते सिजर झालं तिचं.
अरे बापरे! असं झालं.
हो, सिजर झालं आणि मग बाळ झालं, मुलगा झाला, पहिली मुलगी आणि दुसऱ्यांदा मुलगा आहे.
हं हं. अच्छा. हा हा हा. हा हा हा.
तर त्याला नाकातून असं म्हणजे जन्मल्यानंतर रक नाकातून रक्त आलं. तर हां, तर डॉक्टर म्हणले की चोवीस तासाची काय अशी त्यांना मुदत दिलेली बाळाला,
अरे बापरे! अरे बापरे!
चोवीस तासपर्यंत आम्ही काही सांगू शकत नाही काय म्हणजे कसं काय.
हं, हं, हं.
तर मग आमच्या त्या ताई जाऊबाईंनी स्वामींचा धावा केला.
हां.
त्यांनी सा स्वामींना विनवणी केली, तुम्ही हे करा म्हणून बाळाला वाचवा, काही काही होऊ देऊ नका त्याला.
अरे बापरे! हो बरोबर आहे.
तर म्हणजे चो काही सुद्धा म्हणजे बाळाला झालेलं नाही आणि व्यवस्थित बाळ राहिलं.
हो. अरे वाह!
आणि आणि छान छान म्हणजे वजन वगैरे छान होतं बाळाचं, बाकीचा कुठलाच त्रास नाही त्याला मग.
हो ना. हां, मग ते थांबलं रक्त?
हो, रक्त थांबलं.
अरे वाह!
आणि मग डॉक्टर पण म्हणले आता धोका टळलेला आहे, तर आता काही भिण्याचं काही कारण नाही.
हां, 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 हां.
तरी त्याला मग एक दोन दिवस काचेमध्ये ठेवलं होतं आपलं देखरेखीसाठी म्हणून.
बाई गं! बरोबर. हां, हां, हां.
आणि बाळाच्या आईला पण मग दवाखान्यातच ठेवलं गेलं, कारण सिजर असल्यामुळे सोडत नाही ना सात दिवस.
बरोबर आहे. हो, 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 हो.
तर मग ते बाळ पण व्यवस्थित आणि बाळाची आई पण व्यवस्थित होती.
अरे वाह, वाह, वाह!
पण बाळा डॉक्टरांनी सांगितलं चोवीस तासापर्यंत आम्ही काही सांगत नाही, कारण ते आता त्यांच्या चुकीने झालं होतं का कसं झालं होतं काहीच माहिती नाही.
हं. हं, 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 हं. नाही खूप छान. नाही त्यांची काय चुकी ताई.
पण ते कसं नॅचरल.
कारण हा नॅचरलही होते का नाही. काय झालं, तिला घरीच त्रास व्हायला सुरू झाला, मग नेलं दवाखान्यात.
हं.
मग खाजगीमध्ये पण नाही म्हणलं तरी एक तास गेला ना. डॉक्टरांनी लगेच सांगितलं नाही, उशिरा सांगितलं
हां, हां, हां.
खाजगीवाल्यांनी. मग आता काय करायचं काय करायचं म्हणून नाही म्हणलं तर दोन एक तास गेलेच त्याच्यात. हॅलो ताई.
हां, बोला ना ताई.
हा, अजून पुढं मला सांगायचं होतं.
हां, बोला.
हा, ते माझ्या मुलीची डिलिव्हरी झाली ना.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तेव्हा काय हो हो हो.
तुम्ही दुसऱ्या ताई बोलताय का आता? हं, काय नाव तुमचं?
माझं मंगल टंगसाळे नाव.
हां, हां. तेच आता त्यांच्या काकूनीच सांगितलं ना सगळं?
हो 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 ते जाऊबाई माझी.
डिलिव्हरीचं? हां, हां. हां. हां, अच्छा, अच्छा. हां, बोला ताई.
ते काय झालं, आधी आम्ही खाजगीमध्ये दाखवलेलं तिला.
हो, सांगितलं ताई त्यांनी ते सगळं.
हा, तर मग ते त्यांनी काचेत ठेवलं बाळाला आणि चोवीस तासांची मुदत सांगितली.
हो, हो, हो. हो, सांगितलं ना ताई त्यांनी.
हा, मग त्यानंतर हा त्यानंतर काय झालं मग, आमचे जावई पण होते ना, दोघांना पण टेन्शन आलं.
आपण ते शेअर करणार आहे आता. हां.
मुलीला काही सांगितलं नाही आम्ही.
हं, हं.
मग मी तिच्या कॉटपाशी बसूनच तारक मंत्र चालू केला.
हं. हं, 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 हं.
आणि तारक मंत्र चालू केल्यानंतर मग त्यांनी दुसऱ्या दिवशी परत आम्हाला बोलवलं.
हां.
जावई पण गाडीतच बसून राहिले, दोघं पण जेवायला गेले नाही, काही नाही.
हं, हं, हं. हं, हं.
ते पण गाडीतच रात्रभर बसून राहिले आणि मी पण घरी गेले नाही.
हं, हं, हं.
आणि मग दुसऱ्या दिवशी परत अकरा वाजता त्यांनी बोलवल्यावर म्हणले आता धोका टळलाय, काही टेन्शन घ्यायचं कारण नाही, आहे व्यवस्थित बाळ, आता आपण त्याला ट्रीटमेंट चालू ठेवू.
हं, हं. हं, हं. हो, हो, हो. सांगितलं, सांगितलं ताईंनी हे सगळं.
हां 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 हो, चालेल चालेल.
हां. मी शेअर करते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.